नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील दाभड येथे नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध असलेल्या सत्य गणपतीच्या दर्शनासाठी आज भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. पहिल्या वर्षातील पहिल्या महिन्यातील पहिल्या मंगळवारी अंगारिका चतुर्थी आल्याने नवीन वर्षाच्या निमित्ताने महिला, पुरुष व तरुणांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली आहे. प्रशासनाच्या वतीने मंदिर परिसराची गुलाबाच्या फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली असून रात्री बारा वाजल्यापासून दर्शनास सुरुवात झाली आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटकसह राज्यातील विविध जिल्ह्यांतून भाविक मोठ्या प्रमाणात येथे दाखल झाले आहेत. नवस फेडण्यासाठी अनेक महिला भाविक पायी चालत दर्शनासाठी येत असून संकट चतुर्थीनिमित्त दीड ते दोन लाख भाविक दर्शन घेतील असा अंदाज प्रशासनाने व्यक्त केला आहे. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अर्धापूर पोलीस ठाण्याच्या वतीने मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून रात्रीपर्यंत सुरक्षा व्यवस्था कायम ठेवण्यात आली आहे. Bureau report, G K news, Ardhapur, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.